अशी ही बनवाबनवी चित्रपटातील lilabai kalbhor यांच्याबद्दल माहीत नसलेल्या गोष्टी. अखेरच्या दिवसात कापावा लागला होता एक पाय. तेवीस सप्टेंबर रोजी अशी ही बनवाबनवी या चित्रपटाला सदोतीस वर्ष पूर्ण झाली आहेत. चित्रपटातील lilabai kalbhoरांचा बंगला हा पुण्यातला बंगला नसून तो एक सेट होता. lilabai kalbhor ही भूमिका अभिनेत्री नयनतारा व्होरा यांनी गाजवली होती. सत्तरच्या दशकात नयनतारा यांनी मराठी चित्रपटसृष्टीत पाऊल टाकलं. नाटकातून काम करत असताना त्यांना चित्रपटात येण्याची संधी मिळाली. खुळ्यांचा बाजार, शांतेचं कोर्ट चालू आहे, बाळा गाऊ कशी अंगाई, आधार, तू सुखकर्ता अशा चित्रपटातून, नाटकातून त्या कधी विनोदी तर कधी सहाय्यक भूमिकेत दिसल्या होत्या. मधुमेहामुळे नयनतारा यांचा एक पाय कापावा लागला. त्यामुळे आयुष्याची शेवटची दहा वर्ष प्रकृती अस्वस्थामुळे त्या अभिनय क्षेत्रापासून दूरच होत्या. अखेर तीस नोव्हेंबर दोन हजार चौदा रोजी त्यांनी जगाचा निरोप घेतला. नयनतारा व्होरा यांचा जन्म एकोणीसशे चाळीस तर मृत्यू तीस नोव्हेंबर दोन हजार चौदा. त्या मराठी नाट्यचित्र आणि हिंदी चित्रपट अभिनेत्री होत्या. एकोणीसशे अडुसष्टमध्ये व्यावसायिक रंगभूमीवर त्यांनी पदार्पण केलं. मराठी चित्रपटसृष्टीमध्ये सुधीर जोशी यांच्यासह नयनतारा यांची जोडी कमालीची गाजली होती. अशी ही बनवाबनवी या चित्रपटातील lilabai kalbhor ही त्यांनी साकारलेली व्यक्तिरेखा त्या काळी चांगलीच गाजली. सहारा चॅनेलवरील गिल्ली डंडा या हिंदी मालिकेत त्यांनी काम केलं होतं. एक चरित्र अभिनेत्री म्हणून नयनतारा यांचा नावलौकिक होता. नयनतारा यांनी विनोदी भूमिकांनाही न्याय दिला. बिनधास्त शैलीतील संवादफेक व मुद्राभिनय यासाठी त्या ओळखल्या जायच्या. मधुमेहामुळं त्यांना एक पाय कापावा लागला होता. प्रकृती अस्वस्थामुळे नयनतारा शेवटची दहा वर्षे सिनेमासृष्टीपासून दूर होत्या. त्यापूर्वी त्यांनी माऊली प्रोडक्शन, कलावैभव, चंद्रलेखा आणि नाट्यसंपदा या नाट्यसंस्थांच्या नाटकात भूमिका साकारल्या. शांतेचं कोर्ट चालू आहे या नाटकात त्यांनी Laxmikant Berde यांच्या आईची भूमिका साकारली होती. हे नाटक सुपरहिट झालं होतं. त्यानंतर नाटक आणि सिनेमात त्यांनी लक्ष्मीकांतच्या आईची अनेकदा भूमिका साकारली. लक्ष्याची आई म्हणून त्या ओळखल्या जायच्या. दीपेश व्होरा हे नयनतारा यांच्या मुलाचं नाव. नयनतारा यांची भूमिका असलेली नाटकं म्हणजे इथे भेटलात ते भेटलात, कार्टी प्रेमात पडली, शांतेचं कोर्ट चालू आहे. नयनतारा यांनी खिलाडी चारसो वीस आणि दम या हिंदी चित्रपटात देखील भूमिका साकारल्या होत्या. नयनतारा यांना भावपूर्ण श्रद्धांजली.